सध्या सर्वत्र शेतीची भांडणे सुरू असल्याचे चित्र दिसत आहे. ही भांडणे काही प्रमाणात सुटली जाऊन बाधित शेतकऱ्यांनाही न्याय मिळेल यासाठी शरद पवळे यांनी शिवपाणंद व शेतरस्ते चळवळ सुरू करून ती राज्यभर पोहोचत आहे. त्याच पार्श्वभूमीवर शिरूर तालुक्यातील शेतकऱ्यांच्या समस्या सोडवण्यासाठी अनेक बैठका व आंदोलने झाली. सोमवार दिनांक 3 फेब्रुवारी 2025 रोजी याच संदर्भात तालुक्यातील अनेक शेतकरी जमा झालेले होते. मात्र तहसीलदार बाहेर कामानिमित्त गेल्याने व जोपर्यंत तहसीलदार येत नाहीत तोपर्यंत शेतकऱ्यांनी तहसीलदारांच्या दालनाबाहेरच ठिय्या मांडत घोषणाबाजी केली. काही वेळाने तहसीलदार बाळासाहेब म्हस्के हे आल्यानंतर त्यांनी या सर्वांची बैठक प्रशासकीय इमारतीच्या सभागृहात घेत अनेकांच्या समस्या जाणून घेत यावर तोडगा काढला. मात्र समस्या अधिक असल्याने चळवळीचे राज्य समन्वयक दादा जंगले व ॲडव्होकेट सुप्रिया साकोरे यांनी दर 15 दिवसांनी या विषयावर तहसीलदारांनी बैठक घेण्याची मागणी केली. ती मान्य करत कामात सुसूत्रता आणण्यासाठी लोकांनी आपल्या तक्रारी तहसील कार्यालयात नोंदवण्याच्या सूचना केल्या. येत्या 21 तारखेला पुन्हा बैठक घेऊन यावर मार्गही काढण्याचे बैठकीत एकमताने ठरले. यावेळी पोलीस निरीक्षक संदेश केंजळे यांनीही मार्गदर्शन केले. या संपूर्ण घडामोडींचा प्रत्यक्ष दिवसभरातील आढावा घेतलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुरे यांनी. पाहूया.
दोनच माणसं आडवी लागतात शिवच्या रस्त्यावर.
हा नकाशा पाहायला काही कळतं काय ना नकाशा?
नकाशामध्ये पण शिवरस्ता आहेच ना पूर्वीपासून, पण आता आमच्या वडिलांनी यांना काय कळत नव्हतं आणि आम्हाला बी आतापर्यंत.
हा नकाशा कोणता आहे?
हा
हा नकाशा कोणता आहे?
हा बांबर्डे गावचा
बांबर्डे गावचा आहे, पण आमचा रस्ता आहे ना,
शिवरस्त्याचा आहे.
शिवरस्त्याचा आणि
आमचा रस्ता
बांबर्डे.
पण खरंच काय कळतंय का तुम्हाला सगळ्या गोष्टी?
नाही, आम्हाला काहीच कळत नाही की शिवरस्ता आहे का नाही.
आता काय करायचं आता?
आता आम्ही एक अर्ज दिला आम्हाला बा आमचे पिकाचे नुकसान भरपूर झालेले आहे, आम्हाला रस्ता सुद्धा नाही आहे आणि शिव आमच्यापासून फक्त.
आणि आमचा रस्ता.
तिथली बंद करायची.
हा,
मग इथं येतात आपला न्याय निवडायला सगळी परत. आपण जर असं बसलो कर बसून होते ना आपल्याला. तुम्ही आमच्या शेतीला रस्ता पाहिजे.
तुमचा काय प्रश्न आहे? काय झालंय नेमकं? कुठलं गाव आहे? नाव काय?
करड
काय झालंय काय नेमकं?
आमच्या शेतीला रस्ता नाही, तिथं नाला बिल्डिंग झाली, दगड टाकल्यात रस्त्यामध्ये, आम्हाला जाऊन देत नाही, रस्ता आडी द्या. आमच्या वावरात शेजारी म्हणतात पावल नाही टाकायचं आमच्या रस्त्यामध्ये, यायचं नाही वावरातून आमच्या. आमचं पार बंद. आज कांदा आहे आमच्या वावरामध्ये, कांदा काढायला जागा नाही आम्हाला. जवारी पडली, कांदा पडलाय.
किती वर्षापासून चाललंय सगळे?
आता ही जवळ 5 वर्ष झालं नाही ना.
आणि याच्यातून जो चांगला मार्ग काढता येईल, आमच्याकडून जी काही 100% मदत असेल ती 100% केली जाईल आणि आपल्या शेतकरी बांधवांचे हा मार्ग लवकरात लवकर काढण्यासाठी आमच्याकडून पूर्णतः सहकार्य राहील.
आणि भूमी अभिलेख अधिकारी यांनाही बोलवू. कसं आहे, जी फॅक्ट आहे ते फॅक्ट.
परत आपण म्हणजे त्या जे परत ज्या अडचणी आहेत नोंदणीच्या काही, त्या पण आपण त्याच्यामध्ये समजून घेऊ आणि एकत्र येऊन काम करू. त्याच्यामध्ये तुम्ही पण काही गोष्टी समजून घ्या प्रशासनाच्या, काही ठिकाणी स्टाफ कमी आहे, काही ठिकाणी प्रॉब्लेम आहे, तर जास्तीत जास्त त्या प्रशासन.
तहसीलदार नाही आले, नायब तहसीलदार आलेत, काय करायचंय?
नाही नाही, तहसीलदार येऊन द्या ना त्यांना. का आता ते निवेदन दिलेले आहे, का नको यायला त्यांनी? हा, 13-13 वर्ष आम्ही लढतोय आणि ती स्वतः पैसा मिळाल्यानंतर मग मात्र मेलेली माणसं खाली आणतात. 5, 6 आणि 7ला मला फसवले, मेलेली माणसं खाली आणतात. 6 आणि 7ला खरेदी खत आहे 2, त्यांनी हे 2 खरेदी खतावर सह्या केलेले आहेत, खरेदी खतं झालेली आहे, मेलेला माणूस वरून खाली आणलाय, काय जीव आणतात ही? आणि सामान्य शेतकऱ्याला 13 वर्ष येडं घालायला लावले त्यांनी. निकाल होऊन बी वाऱ्या घालतोय मी आज.
आज एक सकारात्मक चर्चा शिरूर तहसीलदार बाळासाहेब मस्के यांनी केली. PI पण होते. बरेचसे मार्ग निघल्यासारखे आहेत. पुढची 21 तारीख दिलेली आहे. नेमकं काय काय आज समस्या मांडल्या, काय काय सॉल्व्ह झालं तुम्हाला वाटते?
नकाशावरच्या रस्त्यांच्या हद्दीची जे परिपत्रक काढले जिल्हाधिकाऱ्यांनी, त्याच्या अंमलबजावणी संदर्भात या ठिकाणी मिटिंग झालेली आहे. या ठिकाणी ह्या सोमवारी प्रत्येक शिरूर तालुक्यातील प्रत्येक गावासाठी गावातले ग्रामपंचायत असं ग्रामसेवक, तलाठी आणि सरपंच यांची समन्वयक बैठक घेण्यासाठी तहसीलदारांनी सांगितलं की सोमवारी परिपत्रक मी या ठिकाणी काढणार आहे. त्याचबरोबर दर 15 दिवसाला या ठिकाणी मिटिंग येणार आहे. जे शेतकरी आहेत त्यांचे काही प्रॉब्लेम आहे त्यांचे एका कागदावर त्यांच्या डिपार्टमेंटच्या प्रतिनिधीच्या माध्यमातून सगळ्यांचे लिखित घेतलेले आहे आणि जे जे आदेश झालेले ते रस्ते तातडीने खुले करणार आणि प्रत्येक शेतकऱ्याला रस्ता देण्याची या ठिकाणी भूमिका साहेबांनी मांडलेली आहे.
आज खरंच यश आले असं तहसीलमध्ये असं वाटतं की हे प्रलंबित झालं?
नाही, ज्या दिवशी शेवटच्या शेतकऱ्याला रस्ता मिळेल त्या दिवशी खऱ्या अर्थाने आम्ही समाधानी असू. परंतु आज या ठिकाणी त्यांनी जे काय तालुक्या ग्रामपंचायत, तलाठी असेल, तुमचा सरपंच असेल, तुमचे ग्रामसेवक असतील, यांची संयुक्त मिटिंग करणार. परत या तालुका समितीची एक बैठक होणार. कशा पद्धतीने काम सोडवायचं हे या सगळ्यांच्या सहकार्याच्या माध्यमातून सुटणार. आणि आमच्या शेतकऱ्यांचे या ठिकाणी जे अर्ज प्रलंबित आहेत, काही प्रश्न गाव पातळीवर पण सुटणार आहेत, पण ग्रामक्षेत्र रस्ता समितीच्या माध्यमातून जे प्रश्न सुटणार आहेत ते गाव लेवलला सुटणार आहेत. सोमवारी आदेश निघतील आणि दर 15 दिवसाला मिटिंग होणार. 15 दिवसाला आमची ग्रामक्षेत्र रस्ता आपलं समिती, कृती समिती शिरूर तालुका या ठिकाणी बसणार आणि प्रत्येक शेतकऱ्यासाठी प्रश्न कसा कसा प्रश्न सोडवायचा ते प्रयत्न करणार.